रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मी आपल्या दारामध्ये 7 वेळा येते तेव्हा आपल्याला काय करायला हवं ते बघणार आहोत. लक्ष्मी येते पण दिसत नाही, त्याचं कारण काय? लक्ष्मी म्हणजे केवळ संपत्ती नव्हे तर ती एक ऊर्जा आहे. जिथे प्रेम, शुद्धता, नियमप्रियता आणि कृतज्ञता आहे तिथे ती आपसुकच येते. पण बऱ्याच वेळा ती आली तरी ओळखता येत नाही, कारण आम्हीच तिचं म्हणजे आपणच तिचं स्वागत योग्य पद्धतीने करत नाही. देवी लक्ष्मी दिवसातल्या विशिष्ट वेळी, पवित्र दिवसांमध्ये आणि तुमच्या जीवनातील काही क्षणांमध्ये येते. फक्त लक्षात घ्या मित्रांनो, लक्ष्मी देवी तुमच्या दाराशी 7 वेळा येते, पण तुमचा दरवाजा, मन आणि जीवन उघडं आहे का हे आधी लक्षात घ्या. ह्या 5 गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहेत आणि तुमचं नशीब, आपलं नशीब आपल्याला स्वतःला चमकवायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करशाल. लक्ष्मी देवी 7 वेळा कधी दाराशी येते तर बघा, सगळ्यात आधी सकाळी सूर्योदयाच्या वेळेस सकाळी जागे होताच घरातील वातावरण स्वच्छ आणि सकारात्मक असेल तर लक्ष्मी माता प्रसन्न होते. दुसरं म्हणजे असं की देवपूजेच्या वेळी जिथे रोजच्या पूजा, नैवेद्य, घंटानाद आणि शंखांचा आवाज असतो तिथे लक्ष्मी रोजच येते असं देखील म्हटलं जातं. दानधर्मांच्या क्षणी जेव्हा एखादी स्त्री किंवा पुरुष कोणालाही विनास्वार्थ मदत करतो तेव्हा देवी लक्ष्मी येते आणि आशीर्वाद देखील देऊन जाते. अतिथीच्या स्वागतावेळी अतिथी देवो भव, जेव्हा एखाद्याचं प्रेमाने स्वागत केलं जातं तेव्हा लक्ष्मी येते. ती पाहते हा घरचा माणूस किती विनम्र आणि आदरशील आहे. त्याचबरोबर पाचवी गोष्ट अशी की स्वच्छतेच्या क्षणी, विशेषतः शुक्रवार, मंगळवार आणि पौर्णिमा, लक्ष्मीला अराजक आणि घाण आवडत नाही. जेव्हा घर स्वच्छ असतं तेव्हा ती येते. जेव्हा घरात भांडणं नसतं ती त्या घरात येते. जिथे नात्यांमध्ये प्रेम असतं तिथे ती येते. भांडण, अपशब्द आणि नकारात्मक वाईब्स लक्ष्मीला घालवून टाकतात. बघा, जेव्हा एखादा चांगला संकल्प घेतला जातो, जेव्हा आपण एखादा चांगला संकल्प करतो तेव्हा ती त्या क्षणी येते. तेव्हा तुम्ही मनात कोणतीही सकारात्मक पुण्याईची गोष्ट ठरवता. ह्या 5 गोष्टी आता आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत आणि आपलं नशीब उजळेल. शुद्धता आणि सुवास हीच देवी लक्ष्मीची पहिली ओळख. घर, शरीर आणि मन ह्या तीनही स्वच्छ ठेवायचं. रोज घरात कपूर, गूळ, लवंग, गंधक यांचे धूप जाळा. दररोज देवघर रोज स्वच्छ ठेवा. घराचा मुख्य दरवाजा म्हणजेच लक्ष्मीचा येण्याचा मार्ग. दरवाजा रोज पाण्याने पुसा. दरवाजाला तोरण, स्वस्तिक, श्री ओम यांचे चिन्ह आवर्जून लावा. कुठेही झाडलेले कचरा, चप्पल किंवा भंगार नसावं. दरवाजाच्या बाहेर चपला नसाव्यात. रोजचे 3 शब्द जे लक्ष्मीला गुंतवतात ते म्हणजे धन्यवाद, माफ करा आणि कृपया. हे शब्द आपलं नशीब बदलवून टाकतात. कृतज्ञ व्यक्तींवर लक्ष्मी विशेष प्रसन्न होते. स्त्रियांविषयी सन्मान लक्ष्मी देवीचा प्रत्यक्ष वास असतो. ज्या घरामध्ये स्त्रियांना आदर दिला जातो तिथे माता लक्ष्मी हे कायम टिकून राहते. आई, पत्नी, भगिनी, कन्या हीच लक्ष्मीची रूपं आहेत. रोज एक पुण्य, रोज एक सायलेंट कर्म. दिवसभरात किमान एक पुण्य काम करा. एखाद्याला अन्न, वस्त्र मदत करा. एखाद्या व्यक्तीचं तरी आपल्या हातून पोट भरेल एवढं एखाद्या व्यक्तीला तरी अन्नदान नक्कीच करा. त्याच्या घरात अन्नाचा कधीच दुष्काळ येत नाही. घरात लक्ष्मीचे वास्तव्य टिकवण्यासाठी आता काही 10 गुप्त उपाय आहेत की जे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, रात्री झोपण्यापूर्वी देवासमोर तुपाचा दिवा आवर्जून लावा. सकाळी उठून पहिलं पाणी दक्षिणमुखी झाडाला घाला. शुक्रवारी सकाळी सडा सारवण करून दारावर कुंकू हळदीचा ठसा लावा. घरात कोणतेही भंगलेले आरसे, वस्तू, जुनी भांडी किंवा जुनी चप्पल ठेवू नका. दर गुरुवारी देवघरात पिवळ्या फुलांनी पूजा करा. देवी लक्ष्मीला कमळ, पांढरं फूल किंवा कडुलिंब आवर्जून अर्पण करा. घरात स्फटिक, शिवलिंग किंवा लक्ष्मी गणेश मूर्ती आवर्जून ठेवा. प्रत्येक पौर्णिमेस घरात गोमूत्राने पाणी शिंपडा. खोटी शपथ, खोटे बोलणे आणि निंदा यापासून दूर राहा. एका गुप्त व्यक्तीला मासिक स्वरूपात मदत करा. तीच आशीर्वाद म्हणजे लक्ष्मीचं रूप आहे असं समजा. पैसा असणं आणि लक्ष्मी असणं यामध्ये फरक आहे. लक्ष्मी त्या व्यक्तीकडेच येते ज्याचं मन मोकळं आणि आदरयुक्त असतं. दृष्ट लागलेली लक्ष्मी ही नष्ट होते. म्हणून अति अहंकार करू नका. लक्ष्मी येते पण बुद्धी नसेल तर ती निघून देखील जाते. यश आणि पैसा दोन्ही सत्कर्मांनी टिकवतात.
यश आणि पैसा दोन्ही सत्कर्मांनी टिकतात. संकटांमध्येही जो शांत राहतो त्याचं नशीब लवकर फळतं. धन, सुख आणि समाधान ही त्रिसूत्री मिळवण्यासाठीची सात्विक जीवन आवश्यक आहे. लक्ष्मी एका क्षणी आली तरी तिचं थांबणं हे आपल्या वागण्यावर अवलंबून असतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये प्रेम, आनंद, संयम, स्वच्छता असणं अगदी गरजेचं आहे.